मेगा ब्लॉक विषयी महत्वाची बातमी. प्रवाशांनो, दिवाळीच्या सुट्टीमध्ये बाहेर फिरण्याचा प्लॅन करत असाल तर आधी रेल्वेचं वेळापत्रक जाणून घ्या. उद्या मध्य रेल्वेवर विद्याविहार thane दरम्यान पाचव्या आणि सहाव्या मार्गावर तसेच हर्बर मार्गावर सीएसएमटी ते चुनाभट्टी आणि बांद्रा दरम्यान मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. मुख्य मार्गावर सकाळी आठ ते दुपारी दीड वाजेपर्यंत हा ब्लॉक असेल. या कालावधीमध्ये अप आणि डाऊन मार्गावरील मेल एक्सप्रेस जलद मार्गावरून चालवण्यात येणार आहे. यामुळे मेल एक्सप्रेस दहा ते पंधरा मिनिटे वेळाने धावणार आहे. हर्बर मार्गावर सीएसएमटी ते चुनाभट्टी आणि बांद्रा दरम्यान सकाळी दहा दहा ते दुपारी चार चाळीस वाजेपर्यंत हा ब्लॉक असणार आहे. दरम्यान सीएसएमटी ते चुनाभट्टी, बांद्रा आणि गोरेगाव दरम्यानची लोकल सेवा बंद राहणार आहे. हर्बर मार्गावरील प्रवाशांच्या सोयीसाठी कुर्ला ते पनवेल दरम्यान स्पेशल लोकल ट्रेन चालवण्यात येणार आहे. या कालावधीत धीम्या गाड्या जलद मार्गावर वळवण्यात येतील. नाहूर कांजूर मार्ग व विद्याविहार स्थानकांवर थांबणार नाहीत. दरम्यान दिवाळीच्या कालावधीत अनेक नागरिक फिरण्याच्या निमित्ताने बाहेर पडतात. मात्र उद्या मेगा ब्लॉक असल्या कारणाने मोठ्या प्रमाणावर प्रवाशांची गैरसोय होऊ शकते. त्यामुळे मध्य रेल्वेने रेल्वेचे वेळापत्रक पाहूनच घराबाहेर पडा असं आवाहन केलंय.